अंबरले येथे भैरी मंदिराचे लवकरच प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन. शिवकालीन इतिहास असलेल्या गावात पुन्हा नवचैतन्य. raigad किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेले mangaon तालुक्यातील ऐतिहासिक अंबरले गाव लवकरच धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या नव्या पर्वाचे साक्षीदार होणार आहे. येथील जागृत देवस्थान भैरी मंदिराचे प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन काही दिवसात मोठ्या उत्सवात, भक्तिमय वातावरणात पार पडणार आहे. या निमित्ताने गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. अंबरले गाव हे raigad किल्ल्याच्या अगदी हाकेच्या अंतरावर स्थित असून शिवकालीन परंपरा आणि ऐतिहासिक वारसा यासाठी ओळखले जाते. गावातील भैरी देवस्थान हे अनेक वर्षांपासून ग्रामस्थांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. आता या देवस्थानाच्या नव्या मंदिराचे बांधकाम होणार असून त्यासाठी ग्रामस्थ, मंदिर समिती आणि स्थानिक भक्त एकत्र आले आहेत. या भैरी देवस्थानाच्या परिसरात कातळाचा कोंड, वडाचा कोंड आणि अंबरले इत्यादी गावांचा समावेश आहे. या सर्व गावातील भक्त एकत्र येऊन या मंदिराच्या भूमिपूजनासाठी योगदान देत आहेत. त्यामुळे संपूर्ण परिसरात एकात्मतेचे आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले आहे. मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना आणि उद्घाटन सोहळ्याच्या आयोजनासाठी गावात विशेष तयारी सुरू असून भजन, कीर्तन, आरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. या सोहळ्यात परिसरातील शेकडो भाविक सहभागी होण्याची अपेक्षा आहे. अंबरले हे गाव शासनाने पर्यटन गाव म्हणून घोषित केलेले असून raigad परिसरातील पर्यटनाला चालना देणारे हे एक महत्त्वाचे ठिकाण ठरणार आहे. भैरी मंदिराच्या पुनर्बांधणीमुळे या परिसरात धार्मिक पर्यटनाचे नवचैतन्य निर्माण होईल, असं स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केलं आहे. भैरी देवस्थानाचे भूमिपूजन हे केवळ मंदिर निर्मितीपुरते मर्यादित नसून गावातील एकता, श्रद्धा आणि संस्कृतीचे प्रतीक ठरणार आहे. आगामी काही दिवसात उद्घाटन तारीख जाहीर होणार असून संपूर्ण अंबरले ग्रामस्थ व raigad परिसरातील भक्तमंडळी या ऐतिहासिक सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत आहेत.
आमच्या इथे अंबरले गावामध्ये सोनभैरी मंदिर मध्ये सोनभैरी, सोमजाई, बापूजी जोगेश्वरी ह्या चार मूर्त्यांचे म म्हणजे तीन नवीन मूर्ती आणलेल्या आहेत आणि एक जी सोनभैरीची मूर्ती आहे तिचे भै असे प्राणप्रतिष्ठापना आणि मंदिराचे बांधकाम केलेले आहे, त्या नवीन मंदिराचे उद्घाटन आहे. तर सर्व भाविकांनी म्हणजे तालुक्यातील सर्व भाविकांनी आणि mahad परिसरातील या कार्यक्रमाचा लाभ घ्यावे हे जागृत देवस्थान आहे. याची प्रचिती अनेक म्हणजे जसं mahad तालुक्यामध्ये नथू पलसकर होते, त्यांचं गाव इथे वरती आडी म्हणून आहे. त्या आडी किंवा डोंगरोलीला जाताना पूर्वी पायवाट होती, रस्तासुद्धा साधा जायचा नव्हता, परंतु ह्या देवस्थानाला ते दर्शन घेतल्याशिवाय आपल्या गावात कधीच जात नव्हते. तसेच नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांनासुद्धा या मंदिराविषयी अनेक प्रचिती आलेल्या आहेत आणि ते सुद्धा ह्या परिसरात आले तर किंवा प्रत्येक वर्षी पालखी सोहळ्याला न चुकता ते उपस्थित असतात स्वतः. असे भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे, जागृत देवस्थान आहे. कोणतीही अंधश्रद्धा वगैरे ह्या ठिकाणी नाही आहे, परंतु देवस्थानामध्ये एखाद्या भाविकाच्या मा मनाप्रमाणे कौल वगैरे सुद्धा या इथे लावले जातात, परंतु त्या दृष्टीने कुठल्याही अंधश्रद्धेचा प्रकार नसून एक भाविकांची इच्छा, केवळ दर्शन घेऊन त्यांची इच्छापूर्ती जी काय असेल ती हे होतं. म्हणून ह्या पवित्र म्हणजे जागृत देवस्थान आणि जर परिसराचा संपूर्ण हे केला तर हे आमचं पूर्वी चार गाव म्हणजे चार गाव म्हणजे पहेल, अंबरले, पन्हाळघर, पन्हाळघर बुद्रुक ह्या चार गावांची पूर्वी आमची एकच ग्रामपंचायत होती, ग्रुप ग्रामपंचायत. तेव्हापासून पारंपरिक म्हणजे हे अत्यंत पौराणिक म्हणजे मंदिर आहे. आणि ह्याची आता आम्ही अनेक वर्षानंतर ते नवीन मंदिर बांधकाम करून मूर्त्या नवीन आणून त्याचं ते कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. हे संपूर्ण कार्यक्रम तीन चार दिवस सतत चालणार आहे. तर पहिल्या दिवशी तेवीस तारखेला गणेश मंदिर उभारेवाडी, तर तिथे मूर्ती आणि कलश व आम्ही एकवीस नद्यांचं पाणी त्या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे. त्याचं मिरवणूक गणेश मंदिर उभारेवाडीपासून सुरू होणार. ती मिरवणूक संध्याकाळी भैरी मंदिरमध्ये हे हे होणार आणि दुसऱ्या दिवशी मग चोवीस तारीख पंचवीस तारखेला जलाभिषेक वगैरे आहे. त्या एकवीस नद्यांचं जे पाणी आणलेलं आहे त्याच्या ते जलाभिषेक आहे मंगळवारी आणि बुधवारी प्राणप्रतिष्ठा व सर्व भाविकांनी सव्वीस तारखेला याचा लाभ घ्यावा अशी देवस्थान कमिटी आणि आमच्या संपूर्ण उभारे परिवाराच्या वतीने तिन्ही गाव अंबरले, वडाचा कोंड, कातलाचा कोंड या सर्व गावांच्या वतीने मी भाविकांना नम्र विनंती करतो की या दर्शनाचा लाभ आपण घ्यावा.